Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
हिंगोली जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाच्या बालेकिल्ल्यात भव्य खिंडार. हिंगोली जिल्ह्यातील लोकप्रिय कार्यसम्राट आमदार तानाजी मुटकुळे यांच्या सर्कलमधील असंख्य कार्यकर्त्यांच्या शिंदे गटात प्रवेश. मौजे अंबाळा येथील सरपंच अंबादास राजाराम इंगोले, अनिल भिसे, गजानन लांडगे, संजय इंगोले व काही दिग्गज कार्यकर्ते लोकप्रिय आमदार व देवदूत म्हणून ओळखले जाणारे संतोषदादा बांगर यांच्यावर विश्वास ठेवून आबाळा येथील व फाळेगाव सर्कलमधील असंख्य कार्यकर्त्यांचा जनसमुदाय भारतीय जनता पक्षातून शिंदे गटात त्यांनी प्रवेश केला. कार्यसम्राट आमदार तानाजी मुटकुळे यांच्यावर नाराजीचा सूर दाखवत या कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. फळेगाव सर्कलमध्ये संतोषदादा बांगर यांनी उमेदवार निवडून आणू अशी तयारी दाखवून दिली. तसेच हिंगोली जिल्ह्यात सर्वच ठिकाणी एकहाती सत्ता आणू व आणल्याशिवाय राहणार नाही असे आवाहन केले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी आरोही जाधव, हिंगोली.